येतो. थोडेसे चमत्कार मला एक 30 मिनिटं दिले. ते कलश आहे, त्याच्यामध्ये तांदूळ भरलेले आहे. आता या कलशामध्ये तुमच्या खांद्याला लावा, डाव्या खांद्याला लावा, हळूच लावा, उजव्या खांद्याला लावा, डोका आहे डोक्याला लावा. पहा कसे दिसतंय, छान दिसतंय ना? असं जर करून आले असतं तर कसं हसल्यात की नाही आपण सगळे? इथे ठेवा. ताई आंघोळ करून आले आहेत ना, कारण बाबाकडे येताना सुचिरभूत होऊन यावं लागतं. आता बाबा काय करतो, बाबाकडे भक्त मोठी कळशी असते, त्या कळशीमध्ये तो म्हणतो 5 किलो तांदूळ आणा, 7 किलो तांदूळ आणा. प्रत्येक गिऱ्हाईकाकडनं 5-7 किलो तांदूळ घेतो, स्वतः त्या बाईला भरायला लावतो, त्रिशूळ हातामध्ये घेतो आणि त्याच्यानंतर मंत्राने त्यांच्या अंगातलं भूत याच्यामध्ये काढतो. ताईला फार मोठी भूतबाधा झालेली आहे आणि तो भूतबाधा कसा काढतो बाबा जरा नीट पहा. थोडंसं इकडे या. माझे चमत्कार सुरू झालेले आहेत. मंत्र सामर्थ्य म्हणतो मी. थोडस कोपऱ्यामध्ये अजून आवाज येतोय. दिशा बंदिस्त केल्या, डोक्यापासून पायापर्यंत मी पूर्णपणे घेतलेलं आहे. हातामध्ये त्रिशूळ पाहिजे, पण त्रिशूळ असा घेता येत नाही, कारण ते हत्यार असं घेऊन जाता येत नाही, म्हणून तीक्ष्ण हत्यार पाहिजे, म्हणून मी सुरी घेतलेली आहे. ताई पुढे या. 2.5 मिनिटाचा मंत्र म्हटला, त्रिशूळ कलशात खुपसला. 2.5 मिनिटाचा मंत्र म्हटला, त्रिशूळ कलशात खुपसला. 2.5 मिनिटाचा मंत्र म्हटला, 4 दिशा बंदिस्त केल्या, इकडे क्रॉस मारला, इकडे क्रॉस मारला, 8 दिशा बंदिस्त केल्या, ओळून घेतलं, परत इकडे बंदिस्त केलं, इकडनं मंत्र मारले, इकडनं बंदिस्त केलं. ताई तुम्ही लिंबू आणलंय का? लिंबू नाही आणले, लिंबू घ्या, डाव्या हातात डाव्या खांद्याला लावा. कारण तर बाबाकडे येताना आपण 10 लिंबू घेतो ना, बाबाची इन्व्हेस्टमेंट काहीच नसते, तुमच्याकडनंच 10 लिंबापैकी एक लिंबू तुम्हाला देणार, बाकीचे तुमच्या 9 गिरायकांसाठी. डोक्याला लावा आणि याच्यावर ठेवा, इथे ठेवा, याच्यात याच्यात ठेवा. ताईने आता या कलशामध्ये लिंबू ठेवलेले, मी मंत्र मारलेले. ताईच्या अंगात असलेलं जे काही भूत होतं, त्यांना झपाटलेलं होतं, त्यांना बाहेरची बाधा झाली होती, ते भूत मी आता ह्याच्यामध्ये गाडलेलं आहे. हा 1 किलोचा कलश आणि 1 किलोचे तांदूळ जर वर उचलले गेले तर समजायचं की भूत याच्यामध्ये गाडलेलं आहे. दातरंगे बाबांनी मंत्र सामर्थ्याने त्या भूताला गाडलेले आहे. पूर्णपणे पाहिलं तर लक्षात येईल की पूर्णपणे मी कलशामध्ये भूत गाडलेलं आहे. त्यामुळे 2 किलोचं मटेरियल सुरीच्या साहाय्याने वर उचललं गेलेलं आहे. तुमच्या अंगातलं भूत याच्यामध्ये आलेलं आहे. फोन पे करायचे, 5000 रुपये पाठवून द्यायचे.
आता जरा लक्षात घ्या, जगामध्ये भूत असतं का? जगामध्ये भूत नसतं. राजू सर कुठे गेले? देसले सर. हा, या सगळ्यांना आपल्याला एक स्मशान सहल काढायची अमावस्येच्या रात्री 11 वाजता इथून 10 किलोमीटर. कोण कोण म्हणतं भूत नसतं? त्या सगळ्यांना स्मशान सहलीमध्ये न्यायचं. जगामध्ये भूत नसतं. भूत हे निखालसपणे अंधश्रद्धा आहे. आपल्या मनामध्ये भूत लपलेलं असतं म्हणून आपल्याला तसा भास होतो. प्रत्यक्षामध्ये जगामध्ये भूत नाही. भूत नावाची अंधश्रद्धा सोडून द्यायची. आता हा कलश कसा काय वर उचलला गेलाय तुम्हाला सगळ्यांना शिकायचंय. आता ताई करून दाखवतो, या ताई इकडे. दाबा. दाबा. नाही, नाही, जोरात नाही, सावकाश सावकाश, ताकद लावायची. करा, करा, करा. सुरी वरती धरा. हळू, फक्त जोरात करायचं नाही, वरच्या वर वरच्या. सुरी वर उचला. ताईचं नाव काय? सुजाता देवी की. आता मी जेवढ्या ज्या पद्धतीने काढलं त्याच्यापेक्षा कमी वेळामध्ये सुजाता ताईंनी काढलेले. मग यांना मंत्र येतात का? मग भूत काढता येतं?